राजवाडे मंडळाच्या जागेचा आमदार सत्यजित तांबेंच्या उपस्थितीत हस्तांतरण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की राजवाडे संशोधन मंडळाचे 15 ते 20 वर्षापासूनच्या संघर्षाला यश आले असून राजवाडे बँकेची जागा अखेर राजवाडे संशोधन मंडळाला मिळाली असून त्यामुळे सदर ही जागा मिळवून देण्यात मोलाची भूमिका निभावणारे विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते आज बुधवारी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता हस्तांतरण सोहळा राजवाडे मंडळ येथील कार्यालय आवारात घेण्यात आला. राजवाडे संशोधन मंडळाचे कार्य उत्तमरित्या चालावे म्हणून 95 वर्षापूर्वी तत्कालीन संस्थापकांनी राजवाडे मंडळ आणि राजवाडे बँक या दोन्ही संस्थांमधील घटना तत्कालीन सहकार मंत्री वैकुंठभाई मेहता यांनी तयार करून दिली होती. बँकेच्या नफ्यातून 30% तसेच नफामधून 3% राजवाडा मंडळाला मिळण्याची तरतूद केली होती. या भक्कम आर्थिक स्रोतामुळे राजवाडे संशोधन मंडळाचे कार्य योग्य पद्धतीने चालावे हा त्यामागचा हेतू होता. मात्र गेल्या 20 वर्षापासून राजवाडे बँक ही बंद होती. आर्थिक स्रोत बंद झाल्याने कोणतेही सरकारी अनुदान या ठिकाणी नसलेले राजवाडे मंडळ आर्थिक अडचणीत सापडले. राजवाडे मंडळाला ही जागा ताब्यात मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले असून आज हस्तांतरण सोहळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष राजवाडे संशोधन मंडळचे मदनलालजी मिश्रा, जिल्हा उपनिबंधक धुळेचे मनोज चौधरी, ज्येष्ठ सदस्य राजवाडे संशोधन मंडळाचे कांतीलालजी चोरडिया यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश पाठक, कार्याध्यक्ष संजयजी मुंदडा, मुख्य सचिव प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव भामरे, खजिनदार व्यंकटेश दाबके आदींच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या ठिकाणी लायब्ररी कपाटाचे देखील या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपण कार्यक्रम देखील पार पडला. तर यावेळेस संख्येने या ठिकाणी राजवाडे संशोधन मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, सभासद वर्ग उपस्थित होता. तर येत्या काळात अत्याधुनिक स्वरूपाचे इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीने राजवाडे संशोधन मंडळाचं बिल्डिंगसह या ठिकाणी उभारण्यात येईल असा आश्वासन या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज आपण इथे सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला.
राजवाडे संशोधन मंडळाला अतिशय आनंद होत आहे की आज राजवाडे संशोधन मंडळ पुढील काही वर्ष तरी, 100 वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, पण ऊर्जित अवस्थेत आल्याचं मी आज नक्कीच तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो. राजवाडे संशोधन मंडळ आज जवळपास 100कडे वाटचाल करीत आहे आणि या 100 वर्षाकडे वाटचाल करीत असताना राजवाडे संशोधन मंडळाला आतापर्यंत गव्हर्नमेंटची कोणतीही कायमस्वरूपी ग्रँट नाही, तरी पण हे मंडळ राजवाडे संशोधन मंडळाचे आतापर्यंतचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या अतिशय निष्ठेने सामाजिक कामामुळेच आज 95 वर्ष ही संस्था ताठ मानाने उभी आहे, याचा आम्हाला खरंच गौरव आणि अभिमान आहे. अशा संस्थेची उदरनिर्वाह कसा व्हाईल, शासन मदत करेल तेव्हा करेल, पण नाही केली तर हा जो राजवाडे इतिहासाच्या राजवाड्यांनी आयुष्यभर वेचून गोळा करून आणलेली कागदपत्र याचं जतन संवर्धन हे सगळं होण्यासाठी जे काही पैसे लागणार होते तो आर्थिक स्रोत कुठून तरी उत्पन्न व्हावा याची दूरदृष्टी ठेवून राजवाडे संशोधन मंडळाच्या संस्थापकांनी राजवाडे बँकेची स्थापना केली. साहेब, मला तुम्हाला एवढं नक्की सांगू इच्छितो की भारतातली एकमेव अशी घटना होती की एखादी सामाजिक संस्था चालण्यासाठी, त्याच्या उदरनिर्वाह चालण्यासाठी बँकेची स्थापना केली गेली आणि तेही सहकार महर्षी वैकुंठभाई मेहता यांनी या दोघं संस्थांच्या घटना लिहिल्या. एवढी या संस्थेच्या घटनेबद्दल एवढ्या मोठ्या व्यक्तींनी घटना लिहाव्या अशी ही संस्था आहे. आणि ही संस्था जवळजवळ 75 वर्ष व्यवस्थित चालत होती आणि त्यावेळच्या संस्थापकांना कदाचित कल्पना नसेल, त्याच्यानंतरच्याही संचालकांना कधी कल्पना नाही आली की भविष्यात जर कधी बँक बंद पडली तर त्याला लगेच एक लॉस त्या घटनेतनं लिहिल्यामुळे काही वर्ष आमची खरंच गेली. आज 20 वर्षापासून राजवाडे बँक बंद आहे आणि राजवाडे बँक बंद असल्यामुळे आम्हालाही ताप आल्यासारखं आमची शरीराची अवस्था झाली आणि सगळी कामं राजवाडे मंडळाची सर्व प्रकाशनं, हे सगळं अत्याधुनिक करणं, हे सुशोभीकरण करणं, ऑफिसचं फर्निचर करणं, बरीच कामं ही राजवाडे मंडळाची अजूनही प्रलंबित आहे. एकीकडे हा आमचा लढा सुरूच होता आणि आम्ही न्यायासाठी इकडे तिकडे फिरतच होतो. जेवढे जेवढ्या अधिकाऱ्यांना जमलं तेवढं तेवढं त्यांनी मदत केली, पण असेही अधिकारी आले की ज्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवली आणि योगायोगाने आपण तांबे साहेब 6 महिन्यापूर्वी आलात, राजवाडे मंडळाला भेट दिली आणि खरंच तुमचं कौतुक तर आम्हाला संजीव मालपाणींनीच केलं होतं की तांबे साहेबांची कारकिर्दीची पद्धत एक वेगळी, एकदा शब्द दिला, विश्वास दिला तर ते पार पाडतील.
कारण की संजूभाऊ लवकर कोणाबद्दल लवकर ते ग्रेसिंग करत नाही आणि त्यांचं ग्रेसिंग कधी चुकीचं असतं. म्हटलं नक्की आपलं काम करतील आणि आपण ज्या तळमळतेने आमच्या राजवाडे मंडळाच्या प्रश्नाला तुम्ही लक्ष दिलं, वेळोवेळी मंत्री महोदयांना मीटिंग लावायला लावली, कारण की आदरणीय आमचे प्रमुख मार्गदर्शक शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बऱ्याचदा सहकार मंत्र्यांना फोन केला, पण जे जे सहकार मंत्र्यांना ज्यांना त्यांना जमेल तशा ऑर्डर केल्या. त्यांची ऑर्डर आली ती बाळासाहेब पाटलांची, पण ती पूर्ण तर धड बँकेकडून होती ना धड मंडळाकडून होती, त्यामुळे खूप वर्ष गेले. नंतरच्या व्यावसायिकांनी खूप काही आमच्या उदारता दाखवले, ते कोर्टात जाऊन स्टे घेऊन आले. फार अडथळे आले, फार अडथळे आले. पण आज मी नक्की सांगतो की आज तांबे साहेब तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली, खरंच तुमचं खूप कौतुक करावं. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आज बोलवलं की राजवाडे संशोधन मंडळाला आतापर्यंत आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पवार साहेब आहे आमचे, पण आमचे पालकमंत्री तुम्ही व्हा आणि झालात तुम्ही. आज पालकमंत्री या नात्याने तुम्ही राजवाडे मंडळ संशोधन मंडळाला एक चांगल्या प्रकारचं काम आपण करून दिला. मी तुमच्या कामाची पद्धत खूप जवळून बघितली, स्वतः प्रत्येक मिटिंगला आपण हजर राहत होते. राजवाडे संशोधन मंडळ येथे काही 2-4 हजार मतदारांचं काही मतदान नाही, त्यामुळे राजकीय लोकांना जोपर्यंत समज असत नाही संस्थेबद्दल, जशी समज आम्हाला माहिती आहे की पवार साहेबांना जेव्हा जेव्हाही आम्ही गेलो तर आस्तेवाईकपणे राजवाडे मंडळाची ते आजपर्यंत चौकशी करत आले. आमचे प्रत्येक प्रकाशन वाचतात. आम्हाला अभिमान आहे की 100 लोक भेटायला आले असतील तर आम्हाला प्रायोरिटी देतात, आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. नंतरचा अभिमान आम्ही तुमच्याबद्दल नक्की बाळगू. त्याचं कारण आहे की तुम्ही राजवाडे मंडळाचं कार्य समजून घेतलं, समजून तुम्ही या राजवाडे मंडळाच्यासाठी तुम्ही वेळ दिला, स्वतः मंत्रालयात तुम्ही फिरत होतात, स्वतः मंत्र्यांना मीटिंग लावायला सांगत होतात आणि तुम्ही एवढा आम्हाला न्याय मिळवून दिला. आपल्यासोबतच आमचे आज जिल्हा उपनिबंधक व्यावसायिक मनोज चौधरी साहेब, त्यांचे आमचे खूप भांडणं व्हायचे, प्रत्येक मिटिंगला मंत्र्यांसमोर भांडण व्हायचे, पण ते भांडण त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हतं ना माझ्या स्वार्थासाठी होतं, पण ते त्यांच्या संस्थेसाठी लढत होते, मी माझ्या संस्थेसाठी लढत होतो. पण त्यांनी सुद्धा संस्था समजून घेतली आणि त्यांनी सुद्धा मन मोठं दाखवलं आणि दोन पावलं पुढे येऊन, कारण की त्यांना आमचे बरेच मित्रमंडळी फोन करत होते, आमच्यावर जास्त प्रेम करणारे लोक, पण मनोज चौधरी साहेबांनी संस्थेची कामाची पद्धत, काम करणे, जे काही काम चालू आहे ते समजून घेतलं आणि मोठ्या याच्याने कोणाच्याही कोणत्याही गोष्टीला त्यांनी लक्ष न देता वेळोवेळी आम्हाला सहकार्य करून आज राजवाडे बँकेची चावी आम्हाला 2 दिवसापूर्वीच दिली, पण आम्ही ती चावी आम्हाला साहेबांच्या हस्ते त्यांनी द्यावी असं त्यांनीच मला मनोज चौधरी साहेबांनी व्यक्त केल्यामुळे आज आपल्याला आमदार साहेब उपलब्ध झालेले आहेत.
संशोधन कार्य नाही, पण आज आमच्याकडे जे कर्मचारी काम करतात साहेब, ते कर्मचारी 15 कर्मचारी आहेत, पण एका शासकीय कर्मचारीचा पगार आणि आमच्या 15 कर्मचाऱ्यांचा पगार एक आहे. अशा अवस्थेत सुद्धा प्रामाणिकपणे काम करणं, इथं कोणतीही काही प्रॅक्टिस नाही, तर इतकं प्रामाणिक काम करणं याचा आम्हाला कुठेतरी नेहमी कुठेतरी विचार येत होता की यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. पण मी नक्की तुम्हाला शाश्वती देतो की राजवाडे मंडळाचा आता परत एक चांगलं स्तोत्र उत्पन्नाचं सुरू होईल आणि या कर्मचाऱ्यांकडे आम्ही लक्ष देऊ. राजवाडे संशोधन मंडळाच्या संशोधक त्रैमासिकाचं इतकं महत्व आहे देशभरात. तर संशोधक त्रैमासिकात ज्याही शोध निबंधकांचे जे अभ्यास करतात, डॉक्टरेट होतात, ज्याही शोध निबंधकाचं निबंध छापून येतो, कारण की आमचं संशोधक UGC care listed होतं. जवळपास मी साहेब तुम्हाला नक्की सांगतो की 4 ते 5 हजार शोध निबंधकाचा आम्ही या 4 महिन्यात 3 महिन्यात आम्ही शोध निबंधकाचे शोध निबंध छापले. आपल्या समोर आम्ही जे गट्टे ठेवले साहेब, तो एकही पुस्तक हा रिपीट नाही. मार्च महिन्यात आम्ही 60 पुस्तकं काढली, म्हणजे पर डे 2, प्रत्येक पुस्तकात 50 शोध निबंध आहे, म्हणजे जवळजवळ ते आज 60 पुस्तकं आहे आमचे, ते 3000 जवळजवळ शोध निबंधकांना आम्ही न्याय दिला. डिसेंबर महिन्यात आम्ही 20 छापली, त्या जून महिन्यात आम्ही 20-20 एक पुस्तकं छापतोय. असं काम राजवाडे मंडळाचं संशोधक भारतभरमधल्या सगळ्या इतिहासाचा संशोधनाचा अभ्यास करणारे शोध निबंधकांपर्यंत आम्ही राजवाडे मंडळातर्फे पोहोचवलं. आणि एवढंच नाही, त्याच्या उत्पन्नातून म्हणजे त्याच्या एक साधारण छोट्या फीमधनं आम्ही जवळपास मोठी आर्थिक मदत राजवाडे मंडळाला होईल अशा प्रकारची आम्ही ती व्यवस्था केली. आज आम्हाला खूप अभिमान आहे आणि तुमचं कौतुक करावं तेवढं आहे साहेब. आपण ही कामं मोठ्या आत्मीयतेने कराल याची मला ग्वाही आहे. आजच्या कार्यक्रमाला मंडळ व राजवाडे बँक यांच्या प्रगतीमध्ये आमचे वडील बाळासाहेब.
येत असताना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळत होत्या, पाहायला मिळत होत्या. आणि आज खरोखर जरी बँकेत आम्ही चेअरमन डायरेक्टर जरी होतो, पण काही अनएक्सपेक्टेड आमच्या याच्याने बँक आम्ही ती हवी तशी चालवू शकलो नाही किंवा टिकू शकलो नाही, त्याचा आम्हाला खंत आहे. परंतु ती जागा अशीच पडीत राहण्यापेक्षा ती जागा मंडळाच्या ताब्यात आल्यामुळे आता बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी अजून ॲडिशन होती, कारण जागेच्या अभावी बरेच कामं लटकून पडली होती. आता बरेच साहित्य असे बाहेर पडलेले आहे. तर आता ते त्याचा सुद्धा एक इन्कम सोर्स म्हणून उपयोग होईल किंवा अजून नवीन अजून काही ॲक्टिव्हिटी ते सांगतील त्याप्रमाणे तुम्ही नेतृत्व करतील. आणि खरोखर संजय भाऊंना खरोखर मानावं लागेल, केव्हाही त्यांनी मागे वळून कधी पाहिलं नाही, जे काम हाती घेतलं ते पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना यश हो हीच प्रवाह.
जय हिंद.
व उपस्थित सर्व अतिथी, खूप वर्षापासूनची राजवाडे मंडळाची जी खटपट होती की बँकेची जागा ही मंडळाला मिळाली पाहिजे, त्यातून उत्पन्नाचा सोर्स सुरू झाला पाहिजे. बँक सुरू असताना त्यांना राजवाडे मला काहीतरी नफा येतो, परंतु 14 वर्षापूर्वी बँक बंद पडली आणि बंद पडल्यानंतर तो नफा जो आहे तो उत्पन्नाचा सोर्स बंद झाला आणि राजवाडे मंडळाचंही उत्पन्न बँकेकडून मिळणार हे बंद झाले. 9 वर्षाचा होता. जसं संजय मंगळ यांनी सांगितलं की आमचे खूप वाद झाले, म्हणजे वाद तात्विक होते काही पर्सनल होते, तर ते टेक्निकली असतात. शाही कामकाज करताना यापूर्वी व्यावसायिक आले, एक वर्षापूर्वी माझ्याकडे चार्ज झाला व्यावसायिकांचा आणि आदरणीय तांबे साहेबांनी 2 मीटिंग मंत्री महोदयांकडे एकच मीटिंग लागली आणि त्या झाला आणि महोदयांनी आदेश दिला की मेहरबान न्यायालयात एक पिटिशन दाखल होती आणि ती आली होती, परंतु मंत्र्यांनी आदेश दिले आणि त्याचं पालन आवश्यक लीज did cancel दृष्टीने थोड्या अडचणीचे होते, तो सामंजस्याने त्यातून मार्ग विषय संपला. ती जागा त्यांना हँडओव्हर पण केली. त्यांना सोर्स राजवाड्याला आणि गेल्या वर्षामध्ये ते आम्ही वसूल चालू केलं, म्हणजे 1 लाखाच्या आतल्या ठेवी या सगळ्या वाटप ऑलरेडी होत्या. 1 लाखाच्या लोकांना 1 लाखाचा होता डिपॉझिटचा. गेल्या वर्षामध्ये चार्ज नंतर DICGC चे सर्व पैसे आम्ही केले, 1 लाखाच्या वरच्या डिपॉझिट्स पण वाटप चालू केलं. म्हणजे येत्या अजून 2-3 महिन्यामध्ये आम्ही सगळ्या डिपॉझिटरचे इच अँड एव्हरी जागा करणार. राजवाडे मंडळाची जी बँक होती तिचंही ठेवीचं तेही पूर्ण असण्याचा आमचा सक्सेस, ते सर्व डिपॉझिटरचा रुपया आम्ही हा परत करण्याचा प्रयत्न आहे. आणि या 2-3 महिन्यामध्ये आम्ही आवाहनही केलेलं आहे तसं डिपॉझिटला की त्यांचं जे डिपॉझिट ते त्यांनी परत घेऊन जावं. तर अशा प्रकारे ह्या एका वर्षात यामुळे झालं आणि चांगलं काम झाल्यामुळे उत्पन्नाचा आर्थिक सोर्स चालू झाल्यामुळे व्यवस्था आम्ही बऱ्याच सामान्य देण्याची त्यामुळे मी मुख्यतः आणि मंडळाला यापुढेही आहे चांगली शुभेच्छा देतो.
आणि त्यातूनही जर पैसा शिल्लक राहिला तर आपण शेअर होल्डरचे पण पैसे परत करणार. म्हणजे आपण त्या प्रयत्नात आहोत की कोणाचाही एक रुपया आपण बँकेवर राहू देणार नाही. गेल्या वर्षामध्ये आम्ही अथक प्रयत्न केले सर, आणि त्या प्रयत्नातून आपण सगळ्या डिपॉझिटरचे पैसे आपण परत करतो. म्हणजे गेल्या 14 वर्षाची जी मेहनत होती.
त्या पद्धतीने आज हा सुवर्णक्षण आपल्या संस्थेला आयुष्याला एक टप्पा आहे, एक महत्त्वाचा टप्पा पार पडतोय. माझ्या हातून त्याचा विषय या ठिकाणी, कारण माझंही नाव आता इतिहासामध्ये नोंदवलं असं माझं मत आहे. आणि आज मला या ठिकाणी खरं तर मानले पाहिजे ते सहकारी दिलीप पाटील साहेबांचे. दिलीप पाटील साहेबांनी अतिशय की अन्य अशा अशा झालेल्या आहे आणि दिलीप वळसे पाटील साहेबांची भूमिका या ठिकाणी घेतली, त्या भूमिकेमुळं हा कार्यक्रम या ठिकाणी पडतोय देखील सांगायला मला आनंद वाटतो. सांगितल्यानंतर मित्रांना परत परत पाठ सुरू झाला आणि आपल्या समोर अभिनय DDR Chaudhari साहेबांचं देखील की तेही खेळापर्यंत मांडले. आणि ही महत्वाची गोष्ट आहे, एखादा मांडला मंत्री चार वेळा जात आहे, परंतु आणि मध्यम याचा.
खूप आनंद आहे. याचा उपयोग निश्चितपणे संस्थेला एक चांगला आर्थिक स्रोत तयार, संस्थे छोटे मोठे काम अजून त्या पद्धतीने ही संस्था खर्च करण्यासाठी त्याचे उत्पन्न स्रोत असणं गरजेचं आहे. परंतु शासनाची कुठली मदत स्रोत आजच्या काळामध्ये तयार करणं ही फार मोठी गोष्ट असते. तो काम आता मला असं वाटतं की त्या निमित्ताने होईल. ऐतिहासिक अशी आहे, ऐतिहासिक अशी बिल्डिंग आहे, ऐतिहासिक असे या सगळ्या संस्थेचा मागचं व्यवहार आहे आणि म्हणून मला असं वाटतं संस्था अजून पुढे जाण्याच्या दृष्टीने देखील हा एक छोटासा टप्पा आपण आता केलेला आहे. संजय भाऊ, आपल्याला काही एवढ्या नाही, आपल्याला माझा प्रयत्न असा आहे, म्हणजे ठोस माझ्याकडे नसल्यामुळे लगेच जाहीर करू शकत नाही, पण माझा प्रयत्न असा आहे हे पर्यटन एक केंद्र तयार पाहिजे. या शहरामध्ये जे कोणी पर्यटनाच्या निमित्ताने किंवा येणाऱ्या जाणारे लोक असतील त्यांनी या ठिकाणी भेट द्यावी. भेट देऊन इतिहासात थोडंसं संशोधन पाहावं, इतिहासातले दाखले पाहावे, इतिहासामध्ये थोडंसं डोकून पाहावं आणि त्या दृष्टीने आपल्या एखादं वर्ल्ड क्लास पद्धतीचं वस्तू संग्रहालय कसं करता येईल याचा देखील मी निश्चितपणे करणार आहे. त्या देखील मी पुढाकार घेईल आणि मंत्री माझ्या मी त्या बाबतीत पुढाकार घ्यायला आपल्याला या मदत कशी करता येईल आणि पुन्हा बिल्डिंगला आपण एक चांगलं स्वरूप कसं देऊ शकतो देखील मला करायचं आहे. कारण शेवटी असं काय इतिहास आपल्याला असतो आणि म्हणून इतिहास जो आहे तो जिवंत राहिला पाहिजे, तो रेकॉर्ड राहिला पाहिजे, तो कुठेतरी स्वरूप असला पाहिजे, तो ऑडिओ स्वरूप पुस्तकाच्या स्वरूपात असेल, तो स्वरूपात असेल, कोणत्या कोणत्या स्वरूपामध्ये तो इतिहासाचा जतन झाला पाहिजे, जेणेकरून हा एक मार्गदर्शन त्याच्यात असतं. कारण भावी पिढ्यांना उद्याच्या काळामध्ये आदर्श कोणी राहणार नाही, आमच्यातलं कोणी राहणार नाही. त्यावेळेस हे वास्तू ठेवलेल्या ज्या गोष्टी असतात त्याच त्या प्रदर्शन करत आणि म्हणून आपल्याला दमदार चांगल्या पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न आहे आणि त्याच्यातही मी हातभार निश्चितपणाने लावेल, आपल्याला ग्वाही देतो. संस्थेवर जोडे आहेत हे सर्व या ठिकाणी खांद्याला घालून आपण सर्वांनी काम केले, त्यांचे जीव आज पुढे घेण्याचा प्रयत्न आहे. एवढा पणे चांगल्या पद्धतीने काम ही पद्धती देखील काम होतो, त्याचं देखील अभिनंदन केले की अतिशय जोमाने एवढे म्हणजे महिन्याला 2 पुस्तकं काढणं म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही. त्याच्या प्रिंटिंगचा खर्च आहे, त्याचं दिवसाला दोन पुस्तकं काढणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्यामुळं आणि मागण्यात आलं की देशातून पेपर करतात आणि त्यातून पब्लिश करतात, गोष्ट ती आहे. मला असं वाटतं की त्यालाही अजून जे आपण नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आर्काइव्ह किंवा हे जे बघतो आपण दिल्लीमध्ये जे आहे त्या धर्तीवरच आणि प्रयत्न करू. बरोबर चौधरी साहेब, आपण सांगितलं डिपॉझिटरला आपण सगळ्या ठेवीदारांना पैसे परत देण्याचा प्रयत्न करतो. बरोबर देखील या लिक्विड विषय लवकर संपला. आपल्या मला असं विषय की अनेक बँक राज्यामध्ये अनेक बँका आपण पाहतो की 20-20, 25-25 वर्ष त्या ठिकाणी अवसायनामध्ये राहतात आणि मग त्याच्यातून कोणालाच मिळत नाही. जे केला मला तरी तुम्ही वर्षभर.